जय शिवराय मित्रांनो मी आदेश निर्मले स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना युट्यूब चॅनलमध्ये आज आपण बोलणार आहोत पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याबद्दल जो लवकरच म्हणजे जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे सरकार पीएम किसान निधी देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी रुपये टप्प्यात देते प्रत्येक महिन्यांनी दोन हजार रुपयांचा हप्ता या योजनेचा आता वीसवा हप्ता देण्यात येणार आहे चला तर जाणून घेऊया यावेळी हप्ता कुठून जाहीर होणार आहे यावेळी हे संपूर्ण कार्यक्रम मध्य मधील सेहूर या ठिकाणी होणार आहे तेथेच एक मोठं कृषी संमेलन आयोजित करण्यात येणार आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रण देण्यात आलं आहे आधीच्या हप्त्याप्रमाणेच हे ही एक मोठ मंच असणार आहे जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक बटन दाबतील आणि हजारो लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात विसवा हप्ता जमा होईल चला तर जाणून घेऊया सरकार अशी पद्धत का वापरते मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या सरकार प्रत्येक वेळी हप्ता कोणत्या तरी मोठ्या कार्यक्रमातूनच जाहीर करते यामागे कारण आहे राजकीय संदेश देणे आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणे हे प्रचाराचाही एक भाग असतो म्हणूनच अनेक वेळा कृषी मेळावे संमेलन किंवा प्रचार रॅली या माध्यमातून घोषणा केली जाते तुमचं केवायसी अपडेट आहे का हे तपासा कारण केवायसी पूर्ण नसल्यास हप्ता रोखला जाऊ शकतो पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईट वर तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का ते तपासा बँक खाते सक्रिय आणि आधार लिंक असायला हवं मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हा हप्ता खरोखरच जुलैमध्ये सेऊर येथून दिला जाईल का किंवा फक्त राजकारणासाठीच ही बातमी पसरली जात आहे तुमचं मत खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय शेतकरी जय महाराष्ट्र